आणि चालू केलं की आहेच प्रॉब्लेम काही ना काहीतरी, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही काही नाही. आज दिसेल बहुतेक व्यवस्थित. आज जरा रेंजमध्ये थोडंसं कालच्यापेक्षा थोडीशी जास्त रेंज वाटते आज आहे थोडीशी जास्त, पण काय होते काय माहिती मध्येच त्याला प्रॉब्लेम येतोय काहीतरी. चाललंय इकडे आले सारं वाढायला. मग म्हणलं थांबा मी लाईव्ह घेते, मग नंतर पण काम आहे त्याच्यामुळे म्हणलं घ्यावं लाईव्ह. काय चाललंय, झालं का सर्वांचं चहा पाणी? कमेंट करत जावा प्लीज आपल्या लाईव्हला, किंवा परत नंतर बघता. आणि अजून बाकीचे पण पूर्ण व्हिडिओ असतात, दोन शॉर्ट असतात, एक व्हिडिओ असतो, पूर्ण जावा, सांगत जावा कसे व्हिडिओ आहेत काय. हा हाताला माझ्या काहीतरी प्रॉब्लेम झाला एक तर. या फटाफट लाईव्हला. पाच वाजून गेले ना? हा, पाच वाजून पाच मिनिट झाले. दोन तीन मिनिटं वेटच करायला लागतोय, दोन मिनिट कोणीला येतच नाही, त्याच्यामुळे करायचा वेट. आणि संध्याकाळी घेणार आहे अजून साडेनऊ वाजता पण असतं आपलं. मला इंस्टावरती तर काय घेणंच होय नाही लाईव्ह, घेणार आहे पण आता एक दोन दिवसात करणार आहे कसं तरी ऍडजस्ट. इंस्टावरती पण थोडंसं पोरांमुळे होत नाही ऍडजस्ट, करणारच आहे मी ऍडजस्ट तिकडं पण. हाय, प्लीज कमेंट कोण आहे, लाईक कमेंट कमेंट करा प्लीज, कोण आहे? झालं का चहा पाणी तुमचं? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. चहा पाणी झालं का? पाच वाजून गेलेले आहेत.
तुमची गाडी येते का? नाही येत.
मी पाचचं लाईव्ह झाल्याशिवाय चहा सुद्धा घेत नाही. पाचचं लाईव्ह करते आणि नंतरच चहा घेते.
येते का आमची गाडी?
ते पण थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागलाय माझ्या, दाढ वगैरे किडली त्याच्यामुळे चहाचा प्रॉब्लेमच यायला लागलाय. त्याच्या सकाळचा घेते आणि संध्याकाळचा जेव्हा जेव्हा लाईव्ह संपल ना मग तेव्हाच घरी गेल्यानंतर.
आमची गाडी, आमची गाडी.
प्लीज कमेंट करा, व्यवस्थित दिसत आहे का आहे का ते पण सांगा.
या आम्हाला.
लाईक कमेंट करा प्लीज. कोण आहे?
नाही ये.
आलेत लोक पण कमेंट करत नाहीयेत.
कुली कुली कुली. कोला. ओ.
पाहुणा चला की बसला.
पोरांचा चाललाय खेळ इथं, रानात खेळत आहेत पोरं, खूप छान चाललाय त्यांचा खेळ. मग मी पण आले होते थोडंसं रानातच, म्हणलं छान वाटतं.
अहो थांबा की पाहुणा. अयो आमची
कमेंट करा कोण आहे प्लीज, नवीन असाल तरी पण चालेल, कमेंट करा, हाय करा सर्वांनी.
आमची गाडी.
आणि एकदा व्यवस्थित दिसतंय का ते पण सांग. साडेचार मिनिट तर झाले पण मी लाईव्ह आलेले, नंतर घरचे पण काम आहेत. Thank you दादा, thank you, thank you so much comment केल्याबद्दल. तेच जरा ना कमेंट थोडंसं हे होतं. संतोष शिंदे हाय दादा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. झालं का चहा पाणी तुमचं केशव दादा, संतोष दादा? चहा पाणी झालं का? पाच वाजून गेलेले आहेत. आजचे व्हिडिओ पाहिले का? लाईक करा प्लीज. आणि आजचे व्हिडिओ पाहिले का ते पण सांगा. Okay okay. नाही गौरी नसतात आमच्यात, आमच्यात नसतात गौरी, गणपती पण नसतात आणि गौरी पण नसतात. हा नाही आमचं नाही झालं अजून चहा पाणी. मी लाईव्ह आपलं कंप्लीट झाल्यानंतर मग घेते चहा पाणी, जेव्हा आपलं लाईव्ह होईल तेव्हाच. आपलं पाच वाजता लाईव्ह असतं, साडेपाच वाजता संपतं लाईव्ह, तर साडेपाच वाजता घेते मग. Thank you विचारल्याबद्दल. येत जा लाईव्हला, आपलं पाच वाजता असतं. केशवचा दादा गौरी नसतात आमच्यात, म्हणजे आम्ही मानभाव पंथात आहे, तर आमच्यात नाहीत बसवत गौरी पण नाही आणि गणपती पण नाही. या फटाफट कमेंट करा प्लीज, कोण कोण आहे, खूप जण आलेत पण कमेंट कोणच करत नाहीये. करतात त्यांना फटाफट रिप्लाय पण देत असते मी. शेतात इथं सारा वडायला आलोय, सारा वडायचे चालले शेतात, भाजीपाला नंतर टाकायचे, आता पुढचं शेत टाकायला, त्याच्यामुळे सारा वडायचे, सारा वडायला साठी आलोय मग. पण मला पाचचं लाईव्ह घ्यायला काम सोडून बसावं लागतं, कारण मी आम्ही पाचचं लाईव्ह घेते मी.
दे.
खेळ ह्यांचं काम काय असेल ते बंद करते आणि पाचचं लाईव्ह घेते, नंतर मग स्टार्ट असतं काम.
मम्मी मम्मी त्यांना सांग की, मम्मी त्यांना सांग की पोरं खेळते ती.
पाचचं लाईव्ह झाल्याशिवाय काहीच नाही करत आहे. हा हाय हाय अर्चना ताई, लक्षात ठेवलंय तुमचं नाव. <laughs> हाय, झालं का चहा? चहा झाला का?
नाही का दिसत? आता दिसतंय का? आता दिसतंय का क्लिअर? रुपाली चौधरी हाय. कोण रुपाली चौधरी? प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. फर्स्ट टाइम असाल तर. अडागळे बाप्पू हाय. हाय दादा. महासुनेर काय काय आहे शेतामध्ये? भरपूर काय काय आहे. भाजीपाला आहे, मका आहे, नंतर गवारी आहे, सगळं आहे, ऊस आहे. तुमच्याकडे काय काय पिकतं? कुठून आहेत तुम्ही? पाऊस नाही, पडून गेला. मग अशीच थोडा आला होता, गेला पडून. हे काय मला सगळं भिजवून गेला. मी रानात होते, येता येता भिजले मग. आम्ही सातारा फलटणवरून आहोत. नवीन असेल तर प्लीज ताई सबस्क्राईब करून घ्या. कस काय दिसत नाही? आता दिसतंय का? शेती सात एकर आहे. सात एकर आहे, पूर्ण बागायत आहे. प्लीज लाईक पण करा ज्यांना आवडते माझं बोलणं ते. दिसतंय का व्यवस्थित आता? रेंजचाच काय प्रॉब्लेम होतोय काय कळत नाही. रेंजचा खूप प्रॉब्लेम होतोय. खूप म्हणजे प्रयत्न करते चांगलं दिसायचा, पण दिसतच नाहीये. आता दिसतंय का? आता दिसतंय का? असं तर काहीच दिसत नाहीये, म्हणून इकडं बसले होते. इकडे दिवस येतोय ना आडवा, इकडे बसले होते. आता दिसतंय का? हा, हो, त्याला द्या ते बसवून. हो हो, ते बसवून द्या की त्याला. दिसतंय का आता? प्लीज सांगा बरं एकदा. मोबाईल बदला. मोबाईलचा नाही काय प्रॉब्लेम, रेंजचा प्रॉब्लेम आहे. रेंज रेंजचा प्रॉब्लेम आहे. मोबाईल नवीनच घेतलेला आहे, सारखं सारखं बदलणं होतंय का?
काशीनाथ वांगुडे लय भारी. Thank you. Please comment करत जावा. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ जे आहे ते तुम्ही पाहिले का, कसे दिसतात, कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा बरं एकदा. शेतात काम करून तुम्ही दिसणार एक व्हिडिओमध्ये मी कमेंट हो का? Thank you दादा, thank you, thank you. काय करू आता क्लिअर दिसायसाठी मला असं काहीच कळत नाहीये. आता दिसतंय का? आता दिसतंय का क्लिअर? हो, दिसत कस काय नाही हो इथं व्यवस्थित? म्हणजे मला तर दिसतंय व्यवस्थित दिसतंय असं, पण तुम्हाला कसं काय दिसत नाही मलाच काही कळत नाहीये. मला तर दिसतंय, तुम्हाला दिसतंय असं म्हणजे. Thank you ताई, thank you. सर्व पण सांगताय. Thank you so much ताई. अगं बाई, एवढा मोठा दगड कशाला तुझ्या? हाय साक्षी, साक्षी नाही गौरी का ग, जवळच आहोत आम्ही. आता दिसतंय का ताई, सांगा बरं एकदा. दिसतंय का व्यवस्थित एकदा सांगा बरं. गौरी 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 गौरीच मग गौरीच म्हणते.
गौरी म्हणते मम्मी.
ह्यांनी किती छान सारं वडलेत बघा, असंच वडायचं चालले ते सा दातळानेच. किती भारी वाढले ते सारं.
यो आमची काली कुणी गोमर चिकुली मुली चिकुली बोला मोती बोला आमची गाडी पडली.
हे बघा किती छान सारं वाढलेत. दिसतंय का आता तरी? मागच्या कॅमेऱ्याने दाखवते, दिसतंय का?
बाळांनो, आम्ही काय बनवलंय बघा बघा.
हाताने जोडतेत.
बघा व. ओ पाहुणा बघा. अगो, पडलं.
दिसतंय का आता?
मग त्यांना आम्ही कसं घ्यायचं?
हम्म. दाखवलं दाखवलं. काही तर रेंजचे नाही कसलीच.
आईच्या गाव, आईच्या गाव.
थांब मी घरी जाते गौरी, घरी गेल्यावर बघू येते का.
दिसतंय का हे आमचं चिक्कूचं झाड? हे चिक्कूचं झाड आहे आमचं. दिसतंय का? सांगा बरं एकदा, दिसतंय का आता? Thank you ताई, thank you, thank you so much. काय करता ताई तुम्ही काम? काय करू ग, मलाच काय कळ नाही, कसं काय दिसत नाही ते. आता दिसतंय का? आता इकडं आले जरा. नाही दिसत अजून पण. कसं दिसतंय गौरी? मला एक स्क्रीनशॉट मार आणि नंतर लाईव्ह संपलं का नाही मला टाक बरं, ती पाठव बरं मम्मी मोबाईलवरनं ते स्क्रीनशॉट कसं दिसतंय त्याचा. मला तर कळू दे कसं दिसतंय नेमकं तुम्हाला. मला इथं चांगलं दिसतंय, तुम्हालाच का तसं दिसतंय मला काय कळणार मोबाईलचं. हे बघ की हाताला तर कसलं झालंय माझ्या, कशाच तरी एलर्जी असेल, हे चिरच पडते त्या हाताला. कोणाला माहित असेल तर प्लीज सांगा बरं एकदा, ह्याच्यावर काय उपाय केला पाहिजे. हे बघा कशा चिरा पडतायत हाताला. त्या उद्याच घरी घेते, बघू कसं येते घरी, त्याला येते का रेंज ते पण बघू. आणि मग जिथं रेंज येते तिथं घेऊयात. काय मलाच काय कळणार नाही का रेंज नाही, काय होते काय. श्रीमान दादा thank you सांगितल्याबद्दल. कारण कशाची एलर्जी आहे काय माहिती, हाताला खूप माझ्या अशा चिरा पडल्यासारखे झालेत. हे बघा वेगळं झालंय, त्याच्यामुळं कशाचं ते मला वाटतं ह्याचं आहे. हा असेल, यांनी गेलते काल आणायला पण त्यांना काय भेटलीच नाही, आणतील ते. कुठून आहेत श्रीमान दादा तुम्ही प्लीज सांगा एकदा कमेंटमध्ये. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. लागल त्याला, लागल त्याला बाया हाताला.
सरळ रस्त्यावर खेळ की म्हणजे निघत नाही. मी सोलापूरचा आहे. Okay okay. Vinod Kurnule, bachelor C लावा. Thank you, thank you सांगितल्याबद्दल. एक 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 नाव येत, त्यातलं एक तरी येईल मग घरी <laughs> लावायला. प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून चॅनलला आणि लाईव्ह जर नसेल व्यवस्थित तुम्ही आपले जे पहिले व्हिडिओ ते पण बघू शकता आणि कसे वाटतात ते कमेंटमध्ये लिहा तिथं. मग मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देत असते. Thank you. सोलापूरहून बघताय तुम्ही. काय चाललंय तुमच्या सर्वांचं? कोणाकोणाच्या घरी गौरी होत्या आज? केली का तयारी? झालं का तुमचं सर्वांचं? विक्रम वाघमारे, हाय. Thank हाय दादा. कुठून आहे तुम्ही? लाईक करायला सांगायला तर त्यांना म्हणजे आवडत असेल तर करतील लाईक ना. कोणाकोणाला आवडतात माझे व्हिडिओ त्यांनी सर्वांनी लाईक करा प्लीज. अर्चना ताई सांगण्यावरून तरी करा. ज्यांना कोणाला माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी लाईक करा आधी. कोल्हापूर, ओके दादा, thank you. Please ज्यांना कोणाला माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी लाईक करा. आमची शेपू भाजी येईल दोन तीन दिवसात विकायला आणि मेथीची भाजी होती आज संपली आणि बाकीचं काय कोथिंबीर येईल दोन चार दिवसात. तर काय दर आहे कोल्हापूरला, सोलापूरला सांगा एकदा. आवाज क्लिअर येतोय ना ताई? गौरी, आवाज क्लिअर येतोय ना ग? नाही, आमच्यात नसतं गौरी पूजन. आमच्यात नसतात गौरी. बर बर, असू दे असू दे. आवाज येतोय व्यवस्थित पण दिसत नाहीये. त्या दिसण्याचं मी काहीतरी दाखवते उद्या बरं का. मोबाईल गावात नेऊन काहीतरी प्रॉब्लेमच झाला असणार आहे लाईव्हचा. म्हणजे काहीतरी सेटिंगमध्ये थोडंसं करावं लागेल ॲडजस्ट, ते बघावं लागेल. पहिल्या लाईव्हला खूप छान झालं होतं. लाईक करा प्लीज.
आपल्या चॅनलचे ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडत असेल त्यांनी लाईक करा. हाय, आज मी लाईव्ह वर नवीन आहे ताई. लक्ष्मण सुरवडे, हाय दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. गावाकडील जीवन चॅनल आज लाईव्ह आहे, तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. तर कुठून आहेत तुम्ही? नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील आपले तर. कुठून आहेत तुम्ही दादा? दिसायचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे लाईव्हला खूपच प्रॉब्लेम येते. आवाज व्यवस्थित येतोय पण दिसतच नाहीये तुम्हाला व्यवस्थित. नेमकं पुढं कोण बोलतंय ते पण ते पण कळलं पाहिजे ना. आणि ज्यांना कळत नाही ना त्यांनी डायरेक्टली आपल्या ह्याच्यावर जाऊन बघा, काय म्हणतात त्याला, चॅनलवरती जाऊन बघा. चॅनलवरती तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. तिथं कमेंट करा कसे दिसतात कसे ते. कुठे व्हॉट्सॲपला का? हा, आता लाईव्ह संपलं ना मग टाकते. तुझा नंबर मला दे ग मम्मीच्या मोबाईलवरून, मी तुझा नंबर पण सेव्ह करते. बर बर, ठीक आहे ठीक आहे. तुझा नंबर सेव्ह करते. मला मम्मीच्या मोबाईलवरनं तुझा नंबर पाठव, नाही तर मम्मीच्या मोबाईलवरनं तू घे आणि मला हाय कर. तुमचं गाव कोणतं? आमचे गाव फलटण, साताऱ्यावरून आहोत आम्ही. विक्रम वाघमारे दादा, साताऱ्यावरून. तुम्ही कुठून? कोल्हापूरवरून. ओके, ठीक आहे, असू द्या. खूप छान वाटते जेवढे लोक बाहेरचे बघतील तेवढे, कारण आता मी घरी बसून एवढ्या लोकांपर्यंत पोहोचते हे माझं नशीबच म्हणायला लागल. सगळ्यांना दिसतेत माझे व्हिडिओ पण.
मम्मी मम्मी त्यांना सांग की आम्ही चवळी काकडी टमाटे लावायचो इथं.
पण दोन महिने झालं लावतोय तिथं चवळी, काकडी, टोमॅटो. सांगून सांगून त्यांना कटाळा आला. आरेफ दौरे, हाय दादा, प्लीज कमेंट. कुठून आहेत? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर. आवाज तरी बरा क्लिअर येतोय, नाही तर अवघडच झालं असतं. ते दिसतच का नाही आहे ते मला कळलं नाही काय. महाड, ओके, thank you दादा इतक्या लांबून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज.
परवा दिवशीच्या लाईव्हला पंधरा हजार लोक होते, पंधरा हजार. खूप छान वाटत होतं लाईव्ह घ्यायला आणि व्यवस्थित दिसत पण होतं. पण आता दोन दिवस झालं काय रेंजचा प्रॉब्लेम आलाय, ते दिसतच नाहीये. तर काय माहिती का असं होतंय, मलाच काही कळत नाहीये. काय झालं? हाय आकाश कोंड आकाश कोंडालकर दादा, हाय. कुठून आहे तुम्ही? नवीन आहात का आकाश दादा? दिसत नाहीये व्यवस्थित, ते काहीतरी प्रॉब्लेम झालाय, मला पण काही कळत नाहीये कसा कसा नाही. कारण मी रेंजमध्ये पण यायचा प्रयत्न करते, थोडीशी रेंजच कमी आहे इकडं, ढगाळ वातावरण झालंय त्याच्यामुळं रेंज कमी आहे, त्याच्यामुळे दिसायला प्रॉब्लेम येतोय. खूपच ढगाळ वातावरण झालंय इकडं, त्याच्यामुळे तसं होत असेल बहुतेक. लाईव्हला इतके जण आहेत आणि फक्त कम लाईक ना पाचच आलेले आहेत का असं? आवडत नाहीये का तुम्हाला बोलणं वगैरे? हाय. जे कोणी नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आताचं लाईव्ह जर व्यवस्थित दिसत नसेल तर आपले व्हिडिओ बघा. ठीक आहे ठीक आहे ताई, अर्चना ताई ठीक आहे, चालतंय, जावा जावा. ते पण तुमच्या पूजेचं पण बघा ना जरा. ठीक आहे, जावा, bye bye, see you, take care. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, नाही तर संध्याकाळी या लाईव्हला साडेनऊ वाजता. अरे डोरे दादा हो का? हा हाय, बोला ना. नवीन आहात का? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. झाला आपला पण हे वेळ होतच आलाय, फक्त चार पाच मिनिटं राहिलेत लाईव्ह, चार पाच मिनिटच आहोत आपण लाईव्हला आता. ए पिल्ला बोल की. येडा आहे नुसतं. Thank you.
Thank you.
ती साडेनऊ पावणे दहा वाजता असते लाईव्ह, साडेनऊ पावणे दहा वाजता लाईव्ह असते.
का तू तू बालिश.
साडेनऊ पावणे दहा वाजता या ताई, नक्की आपलं लाईव्ह चालू होतं साडेनऊ किंवा पावणे दहा वाजता.
तू गप.
Thank you Arif Dore दादा, thank you.
तू गप. आता
चहा पाणी घ्या, ज्यांचा ज्यांचा चहा पाणी झाला नाहीये त्यांनी प्लीज. आणि आता आपलं दोन तीन मिनिटं फक्त राहिलेत live. Okay, bye bye ताई, बाय बाय, सी you. भेटूया संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये.
या सर्वांनी संध्याकाळी पण लाईव्हला आपल्या. आणि कसं बोलणं आहे किंवा जे काय माझे व्हिडिओ आहेत ते कसे तुम्हाला वाटतात ते पण कमेंट करून नक्की सांगा. जे कोणी नवीन असतात, ज्यांनी कोणी बघितले नसतात त्यांनी प्लीज आपले व्हिडिओ बघून घ्या.
बाय.
चहा नाही पेले अगं, लाईव्ह घेतल्याशिवाय मी चहा नाही पेत.
आमची गाडी कुठली?
ज्या ज्या वेळेस लाईव्ह संपल ना मग त्यावेळेस चहा पिते.
पाहुण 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 पाहुण. अयो, आमची गाडी.
हा, जन्माष्टमीला मोठा कार्यक्रम असतो.
अयो, मग ते काय आहे ग? मग
जन्माष्टमीच फक्त आमच्यात जास्तीत जास्त चांगले साजरे करतात.
अम,
बाकीचं एवढं काय नसतं, दुसरे सणच नसतात आमच्यात. म्हणजे गणपती नाही, गौराया नाही, काय नाही काय नाही. आता लाईव्ह बंद झाला का नाही मग चहा घ्यायचा.
अ, ए,
तिकडं रस्ता आहे का खेळायला? इकडे खेळणार. हाय, प्लीज लाईक सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असतील त्यांनी. आणि संध्याकाळी पाच वाजता, संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह आहे, तर संध्याकाळी साडेनऊला या सर्वांनी लाईव्हला आपल्या. हो हो, टाकते टाकते.
ओ.
आलाय तुझा नंबर, आता मी सेव्ह करते आणि हाय मेसेज करते. शारुनू बिराजदार हाय. आरिफ डवरे काय बोलले नाहीत काय दादा? काय बोलायचं होतं? काय कमेंट केली होती का तुम्ही? गेली का वरती? काय मला समजलं नाही. शरणू बिराजदार हाय, नवीन आहात का तुम्ही? Bye bye.